डहाणू विधानसभा नवनिर्वाचित आमदार विनोद निकोले यांची तलासरीत भव्य मिरवणूक आज तलासरीमध्ये निघाली होती. प्रचंड जनसागराचा उत्स्फूर्त सहभाग, कार्यकर्त्यांचा, मतदारांचा या विजयी मिरवणुकीत उत्साह दिसत होता. डहाणू विधानसभा मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे लाल बावटा आमदार विनोद निकोले यांनी 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत अभूतपूर्व विजय मिळवल्यानंतर तलासरी येथे दिनांक 24 नोव्हेंबर रोजी भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. ही मिरवणूक दुपारी 1:30 वाजता तलासरी सुतारपाडा येथून सुरू होऊन तलासरी नाका, मुख्य बाजारपेठ आणि जंगल कामगार सहकारी सोसायटीपर्यंत मोठ्या उत्साहात काढण्यात आली. मिरवणुकीत "लाल बावटे की जय" या घोषणांनी परिसर दणाणून गेला. डीजेच्या तालावर मिरवणुकीला सुरुवात झाली, जिथे महिलांनी पारंपरिक तारपा नृत्य करून मिरवणुकीला रंगत आणले. या मिरवणुकीत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांच्या हातात लाल झेंडे होते, तर महिला वर्गाने उत्साहात नृत्य करून सामूहिक आनंदोत्सव साजरा केला. जंगल कामगार सहकारी सोसायटी येथे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष महेश पटेल यांनी आमदार विनोद निकोले यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी त्यांनी आमदारांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या कामांवर विश्वास असल्याचे सांगितले. या मिरवणुकीत विविध समाज घटकांनी सहभाग घेतला. मिरवणुकीचा उद्देश निवडणुकीतील विजय साजरा करण्याबरोबरच जनतेच्या एकजुटीचे दर्शन घडवणे हा होता. लाल बावट्याच्या विजयात सर्व समाज घटकांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचे आमदारांनी यावेळी स्पष्ट केले. आमदार विनोद निकोले यांच्या या मिरवणुकीने तलासरीत सणासारखे वातावरण निर्माण झाले होते. लाल बावट्याचा हा उत्सव जनतेच्या पाठिंब्याने आणि एकजुटीच्या शक्तीने पुढेही असाच दणक्यात साजरा होईल, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. मिरवणुकीच्या मोठ्या गर्दीला लक्षात घेता चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मिरवणुकीत कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांनी कडेकोट व्यवस्था केली होती.